नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमचे मार्गदर्शक सुरापूरपेठ तिघांची येथील धार्मिक, सामाजिक व आध्यात्मिक व्यक्तिमत्व ह.ब.प. माननीय श्री कल्लाप्पा कुटे नाना, माननीय पंचायत समिती सदस्य यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. यावेळी उपस्थित माननीय श्री तानाजीराव पाटील अध्यक्ष व माननीय अमोलदादा अनिलभाऊ बाबर व उपस्थित सर्व तिघांची व परिसरातील अनिल भाऊंच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते.
शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.